मंडळी जी आहे ती तुमच्या समोर आहे. प्राध्यापक नामदेवराव जाधव आपल्या समोर येत आहेत.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी. अगदी इथे 80% मुलं आहेत, पण जी मुलं नापास झाली त्यांचं सुद्धा कौतुक तुम्हाला करणं भाग आहे, कारण नापास होणारी मुलं सुद्धा आयुष्यामध्ये एवढी मोठी कलाटणी घेतात. अब्दुल कलामांना ऍडमिशन मिळत नव्हतं, जीव द्यायला गेले एका विहिरीवरती, आणि मग त्यांनी विचार केला, येस I must try. त्यांना केमिस्ट्री देत होते, त्यांना एरोनॉटिक्स पाहिजे होतं, त्यांनी अभ्यास केला आणि ते देशाचे राष्ट्रपती झाले. तुम्हाला कुठे कमी मार्क पडले असतील, काय प्रॉब्लेम नाही. म्हणून एखादं मोठं विद्यापीठ काढू आणि त्यांनाही तेवढं विद्वान आपण करू. हा वारसा शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करणारे मंडळाचे अध्यक्ष पुढच्या नसतो. मराठा जातो तिकडे हार घेतो, हार मानत नसतो. हार घेणं समजून तुम्हाला, हार मानत नसतो. म्हणून आपल्याकडे हार कोणाला घालतात माहितीये का? जो विजयी होतो की तू हार घेण्याच्या योग्यतेचा आहे, हारण्याच्या योग्यतेचा नाही. तुम्ही लक्षात घ्या विषय. म्हणून पानिपतावर मराठे हरलेले नव्हते, पानिपतावर आम्ही जिंकलोय. ज्या पानिपतावर आमची लढाई झाली तिथून अब्दाली पळून गेलाय आणि त्या लढाईनंतर मराठ्यांचं राज्य संपूर्ण भारतभर पसरलेलं आहे. अब्दालीला आम्ही तांगडून मारलाय आणि तुम्ही लिहिता पानिपत म्हणजे पराभव झाला. ते आम्ही कोणी संशोधन न केल्यामुळे झालं. अर्थात झाकलत नाही आता इतिहास बदलणार आहे, कारण इतिहास लिहिणारे पण बदललेले आहेत, बरोबर. मावळ्यांचा इतिहास मावळ्यांनी लिहिला तर त्याला न्याय मिळतो, पण मावळ्यांचा इतिहास कावळ्यांनी लिहिला तर खराब होऊ शकतो, बरोबर ना? आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आजपर्यंत काय सांगितलं माहिती का? शाही खानाची बोटं कापली, अफजल खान मारला. अरे याच्यापेक्षा मोठी मोठी कामं या माणसाने केलेली आहेत. तुम्ही आज 10वी 12वी पास झालेले आहेत, 15 वर्ष 17 वर्षाची तुम्ही मुलं आहात. वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याची स्थापना करणं म्हणजे स्वतःची इंडिव्हिज्युअल कंपनी उभं करणं हे शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आहे. वयाच्या 17 वर्षी पहिली लढाई केलेली आहे. वयाच्या 17 वर्षी शिवाजी महाराजांनी पहिलं इंडिव्हिज्युअल प्रोजेक्ट, साहेब तुम्ही आर्किटेक्चर होता, पहिलं आर्किटेक्चर त्याला आपण डिझायनिंग म्हणतो, राजगड किल्ल्याचे शिवाजी महाराजांनी केलं. 22,000 कोटीचा प्रोजेक्ट स्वतः माणूस चित्र काढतो आणि तो किल्ला बांधायला घेतो. हा आमचा इंजिनियर शिवाजी आमच्या तरुण पिढीला माहित असला पाहिजे. नाही शिवाजी महाराज एक्सलंट ब्रिलियन्सी असलेला माणूस आहे. म्हणजे जगातल्या ब्रिलियंट IQ असणाऱ्या लोकांची जर कॉम्पिटिशन घेतली असती तर शिवाजी महाराज पहिल्या नंबरला आले असते. सांगतो एक उदाहरण म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
ते उगाच नाही, एक छोट्याशा 36 गावांमधून 36,000 म्हणजे 36 गावाचा मोकासा, मोकासा म्हणजे पॉकेट मनी तुमच्या भाषेत. शहाजीराजांनी काय दिले शिवाजी महाराजांना? 36 गावाचा पुण्यातल्या पुणे, सुपे, बारामती, इंदापूर या 12 मावळामधली जी 36 गावं होती ती शिवाजी महाराजांना लिहून दिली की हा पॉकेट मनी शिवबा तुला खर्चायला. मग ह्या पॉकेट मनी शिवाजी महाराज काय करत होते? हॉटेलमध्ये बस, मॅकडोनाल्डमध्ये जा, हे केलं नाही. जी गोरगरीब समाज आहे, आपण एका पोराचा सत्कार करणार आहोत, अदर दॅन मराठा कास्ट असलेल्या त्या गरीब पोरांमध्ये शिवाजी महाराज फिरले, त्यांच्या मदतीने स्वराज्य उभं करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून स्वराज्य उभं राहिलेले. कौशल्य शिवाजी महाराजांच्या रक्तात, त्यांच्या मेंदूत होती, त्यांच्या मनगटात होती.